प्रिय मतदार बंधू भगिनीनो, jogeshwari पूर्व विधानसभा महाविकास आघाडी तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मनामनातले घराघरातले आपले लोकप्रिय उमेदवार श्रीयुत अनंत उर्फ बाळा नर यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. त्यांची निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
या प्रचार फेरीमध्ये पिसारे, या प्रचार फेरीमध्ये सर्व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होता, पुरुष देखील होते, सर्व कार्यकर्ते या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या उपविभाग संघटक मयूरताई रेवाळे, शाखा संघटक आमच्या हर्षदाताई, आमच्या सगळ्याच ताई, सगळ्यांची नावं घेणार, आमचा अमित मुळीक, भाभी, बेबी दिदी, या सगळ्या ताई, आमच्या मोहिते ताई, शीतलताई, मागे एकदम बघा रणरागिणी तलवार सारखा झेंडा घेऊन उभे आहेत. या सगळे उपस्थित होते. देवाजी, सगळेच सगळेच साहेब तुम्ही, हा सगळेच उपस्थित होते. आमचा रवी, सगळ्यांची नावं घेत नाही. सगळ्यांनी चांगल्या प्रकारे इथे प्रचार केला जल्लोषाने आणि सगळ्यांना घरोघरी मशाल पोहोचवण्याचं काम या प्रचाराच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि आता यावेळी ही प्रचार इथे संपली असे मी जाहीर करतो. धन्यवाद.